हिरानंदानी इस्टेटमधील रिकीज बार अँड किचन येथे गेल्या काही महिन्यांपासून अनधिकृत बांधकाम, परवान्याचा भंग, फुटपाथचं अतिक्रमण करून उघड्यावर मद्यविक्री, मोठ्या आवाजात डीजे पार्टी, मद्यधुंद नृत्य कार्यक्रम, अल्पवयीनांना मद्यविक्री अशा गंभीर गैरकृत्यांचे सर्रास प्रकार घडत असल्याचे स्थानिक नागरिक व सामाजिक संस्थांनी ठाम आरोप केले आहेत. या संदर्भात शेकडो तक्रारी ठाणे महापालिका, राज्य उत्पादन शुल्क विभाग व पोलिसांकडे दाखल करण्यात आल्या असून तरीही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. नववर्ष संध्याकाळी या बारकडून उघड्यावर स्टेज, डीजे संगीत आणि फुटपाथवर टेबल खुर्च्यांची मांडणी करून ग्राहकांना सेवा देण्यात येत असल्याचं दृश्य स्थानिकांना दिसून आल्याचा आरोप आहे. यामुळे परिसरातील शांतता भंग होण्यासह वाहतुकीत अडथळे निर्माण होत असल्याची तक्रार काही रहिवाशांनी केली. स्थानिक समाजसेवकांचे म्हणणे आहे की हिरानंदानी इस्टेटसारख्या उच्चभ्रू वस्तीत उदयास येणारी ही तथाकथित मद्य संस्कृती तरुण पिढीसाठी घातक ठरत असून प्रशासनाकडून उघडपणे याकडे दुर्लक्ष केले जात आहे. नववर्ष साजरे करण्यासाठी उघडपणे कायदेभंग. एकतीस डिसेंबरच्या नववर्ष स्वागतासाठी या बारकडून फुटपाथ व रस्त्यांवर टेबल खुर्च्यांची थाटामाटात मांडणी, उघड्यावर मद्यप्राशनाची व्यवस्था, मोठ्या आवाजात डीजे व नृत्य स्टेज, सार्वजनिक जागेत मद्यपान करण्यास खुले समर्थन असा प्रशासनासमोर उघड कायदेभंग करण्यात येत असल्याचे स्थानिकांनी प्रत्यक्ष निरीक्षणातून स्पष्ट केले आहे. यामुळे शांतताभंग, वाहतूक कोंडी आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याचे ठाणेकरांचे म्हणणे आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार पैशाच्या ताकदीपुढे प्रशासनाने आत्मा विकला आहे. रिकीज बार अँड किचनला राजकीय व प्रशासकीय छत्रछाया मिळत असल्यामुळे कायद्याचा उघडपणे ध्वंस केला जातो. तरुण पिढीला मद्य संस्कृतीकडे ढकलण्याचे काम या ठिकाणी चालू आहे. राज्य उत्पादन शुल्क विभाग, पोलीस आणि महापालिका हे तिघेही मूक सहमतीने या धिंगाण्याचे भागीदार आहेत. हिरानंदानी इस्टेटला कौटुंबिक, उच्चभ्रू व शांत निवासी परिसर म्हणून ओळख असताना येथे रिकीज बार अँड किचनसारख्या आस्थापनामुळे परिसराची प्रतिमा मलिन, तरुणांमध्ये मद्य संस्कृतीची वाढ, सामाजिक वातावरण अस्थिर झाल्याचा आरोप स्थानीय संस्था व रहिवाशांनी जोरदारपणे केला आहे.
बातमी तीच जी समाजाची व्यथा मांडेल. बातमी तीच जे प्रशासनाच्या कानात शिसे ओतेल.
बातमी तीच जी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतची सिंहासने हलवेल. बातमी तीच जी राज्यकर्त्यांना जनतेचा सेवक असल्याची जाणीव करून देईल. आणि हो, बातमी तीच जी तुम्हाला तुम्ही माणूस असल्याची जाणीव करून देईल. वर्तमानात रहा, वास्तवात जगा आणि रहा आमच्यासोबत.